गांधी तीर्थ, निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम. आजच भेट द्या गांधी तीर्थ, जैन हिल्स, जळगाव. अधिक माहितीसाठी W W W dot Gandhi foundation dot net वर व्हिजिट करा.
उच्च व तंत्र शिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील यांनी मुलींना मोफत शिक्षण देऊ अशी घोषणा केली होती. मात्र ही घोषणा फोल ठरली असून मंत्री चंद्रकांत पाटील यांना या घोषणेचा विसर पडला असून चंद्रकांत पाटील यांना या घोषणेची आठवण राहावी यासाठी राष्ट्रवादी शरद पवार पक्षाच्या वतीने त्यांना पोस्टाने बदाम पाठवण्यात आले आहे. मेंदूला पोषण, आठवणीला जागरण अशा घोषणा देत उच्च व तंत्र शिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील यांना राष्ट्रवादीच्या महिला आघाडीच्या पदाधिकाऱ्यांनी आज दिनांक अठ्ठावीस जून रोजी सकाळी अकरा वाजता मुख्य पोस्ट ऑफिस येथे आंदोलन करत पोस्टाने त्यांना बदाम पाठवण्यात आले आहे. यावेळी राष्ट्रवादीच्या महिला महानगर अध्यक्षा मंगला पाटील, प्रतिभा शिरसाड, जयश्री बिराडे, आशा येवले, सुमन बनसोडे, रीना रीना देहे, वायस महाजन, रमेश बहारे, अशोक पाटील, ऋतुराज इंगडे, गोपाल पाचबने, इब्राहिम तडवी यांच्यासह पदाधिकाऱ्यांची यावेळी उपस्थिती होती. या संदर्भात राष्ट्रवादीच्या महिला महानगर अध्यक्षा मंगला पाटील नेमकं काय बोलल्यात ते जाणून घेऊयात.
आज राष्ट्रवादी काँग्रेस जळगाव शहर महानगरच्या वतीने आज आम्ही आंदोलन करण्यात आलेले. उच्च शिक्षण मंत्री आदरणीय चंद्रकांत दादा पाटील यांनी नऊ फेब्रुवारीला मुख्यमंत्र्याच्या वाढदिवसाच्या दिवशी आठवीपासून तर तांत्रिक आणि महाविद्यालयाच्या सर्वच मुलींचे शिक्षण माफ केलं जाईल, फी माफ केली जाईल असं आश्वासन त्यांनी दिलं होतं. परभणी येथे मुलींनी परभणी येथे मुलीने आत्महत्या केली होती की ती शा शाळे म्हणजे कॉलेजची फी भरू शकत नव्हती. त्यावेळेस चंद्रकांत पाटलांनी ही घोषणा केली होती की आम्ही आठवीपासून ज्या मुलींच्या आईवडिलांचं साडेआठ लाखापर्यंत उत्पन्न आहे अशा मुलींना आम्ही शाळेची फी माफ करू. आज जून महिना सुरू झाला, जून जुलै लागला लागण्यात आलेला आहे, तरी मला वाटतं चंद्रकांत दादांना हा कुठंतरी विसर पडलेला आहे. म्हणून आज त्यांना आम्ही मंत्रालयात त्यांच्या नावाने एक स्मरणपत्र पाठवत आहे आणि त्यांच्यासोबत आम्ही त्यांना बदाम सुद्धा पाठवत आहे की त्यांना बदाम खाऊन त्यांना स्मरणशक्ती त्यांची जागृत झाली पाहिजे. याच्यासाठी आज महिला आघाडी करते आम्ही जळगाव शहराचं आंदोलन केलेलं आहे. आम्हाला एकच विनंती आहे की तुम्ही दिलेला हा शब्द पाळला पाहिजे, नाहीतर याच्या पुढे जर तुम्ही हा शब्द पाळणार नाही तर आमची सर्व संपूर्ण महिला आघाडी ही रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाही. एवढंच आम्ही त्यांना अस्तित्व करतो आणि त्यांना आठवण देतो की तुम्ही बदाम खा दादा आणि दिलेले शब्द पाळत जा, एवढीच आम्हाला त्यांना विनंती करायची आहे.
Hello guys, please like, comment and subscribe our channel.
अपने पूरे परिवार के साथ Jhulelal day night water park चले।
हाँ, पर कैसे?
आसान है, जलगांव में पहली बार Jhulelal day night water park Jalgaon city से पिक एंड ड्रॉप की सुविधा जो शुरू हो गई है।
पर पर्सन सिर्फ सिक्स नाइन्टी नाइन में पिक एंड ड्रॉप के साथ वाटर पार्क में पूरे राइड्स भी एंजॉय करो और पेट भर लंच या डिनर का भी आनंद उठाओ।
पिक एंड ड्रॉप के लिए आज ही संपर्क करें nine eight nine zero double seven zero eight five nine.
Jhulelal water park and resort, Anubhuti school के पीछे, शिरसोली रोड, जलगांव.